भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या प्रचारासाठी मोरया मंगल कार्यालय, देशमुखनगर, तालुका सातारा येथे वर्णे गट व नागठाणे गटातील महिला जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सौ.दमयंतीराजे भोसले यांनी मेळाव्यात आपले विचार व्यक्त केले आहेत. त्यावेळी त्या म्हणाल्या, छत्रपती म्हणजे लोकांना छत्र देणारे असतात. महाराजांचे जीवन लोकांचे काम करण्यासाठी आहे. राजकारण म्हणजे राजकारण नाही, तर ते समाजकारण असतं. राजकारणापेक्षा मी जास्त udayanraje यांना ओळखते.
आणि नागठाणे जिल्हा परिषद गटातील महिला मेळावा घेतला होता. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, त्याचबरोबर त्यांच्या सुयोग्य पत्नी दमयंती राणी भोसले या सुद्धा या मेळाव्याला उपस्थित होते. या संदर्भात आपल्याला मनोजदादांच्या सुयोग्य पत्नी समताताई घोरपडे यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. या संदर्भात ते आपल्याला दोन शब्द सांगतील.
नमस्कार. आज देशमुखनगर येथे श्रीमंत उदयन महाराज भोसले लोकसभेचे महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारासंदर्भात आज आपण या ठिकाणी महिला मेळावा आयोजित केला होता आणि वर्णे जिल्हा परिषद गट आणि नागठाणे गट या भागातून या ठिकाणी आज भरपूर प्रमाणात बहुसंख्य प्रमाणात आज महिला उपस्थित होत्या आणि या बऱ्याच गावातील सरपंच, सदस्य तसेच भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि विशेष करून आमच्या स्वाभिमानी महिला सखी मंचच्या सर्व सदस्य आणि सर्व महिला या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित होत्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आज कराड उत्तरमधून आम्ही महाराजांसाठी जास्तीत जास्त मताधिक्य देऊन महाराजांना विजयी करण्याचं या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.
सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 2024 या 24च्या मतदानासाठी आम्हाला सातारमध्ये उदयन महाराजच खासदार हवेत आणि त्यासाठी आज आम्ही स्वाभिमानी सखी मंचच्या माध्यमातून मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून आज आम्ही इथे सखी मंचच्या सर्व पदाधिकारी, सर्व महिला आणि प्रत्येक गावामधून महिला इथे उपस्थित आहेत. आज जो आमचा हा सर्वांची एकी ही फक्त उदयन महाराजांसाठी आहे. आम्हाला एवढंच वाटतंय की कमळ ह्या चिन्हाला 2 नंबरच्या बटनाला बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी उदयनराजांना निवडून आणावं आणि ह्यासाठी आज कराड उत्तरचे झंझावत आमचे मनोजदादा घोरपडे यांनी हा सर्व प्रबंध केला आहे. त्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते की सर्व महिलांनी इथे येऊन आज चांगल्या प्रकारे हजेरी लावली आणि दमयंतीराजे भोसले यांना एक अभिवादन दिलं की आम्ही राजांनाच निवडून आणू.
नमस्ते, मी बीजेपी तालुका अध्यक्ष लताताई साळुंखे. आज खऱ्या अर्थानं udayanraje भोसले यांच्या प्रचारार्थ मेळाव्यामध्ये देशमुखनगर इथे मेळावा भरवण्यात आला होता. तर एकच वैशिष्ट्य आहे की आज बहुसंख्येने इथं महिला वर्णे गणातल्या किंवा कराड उत्तर भागातल्या सर्व महिला इथं उपस्थित राहून आज उदयनराजेंना आम्ही सर्व महिला वर्ग मतदान करणार आहोत. आणि तसंच आमच्या मनोजदादा घोरपडे यांनाच आम्ही कमळ या चिन्हावरती आणि udayanraje भोसले हेच आम्हाला खासदार हवे आहेत आणि यांनाच आम्ही निवडून देणार आहोत. आता सर्व पदाधिकारी किंवा ग्रामीण भागातल्या महिलांनी आम्ही संगनमत करून त्यांनाच, मोदीजींनाच निवडून आणि प्रधानमंत्री हे मोदीजीच हवेत हे मी तुम्हाला ठामपणाने सांगते.
अब की बार मोदी सरकार, अब की बार अब की बार
धन्यवाद. मोदी सरकार, मोदी सरकार. एकच वादा, एकच वादा. छत्रपती udayanraje भोसलेंचा, छत्रपती udayanraje भोसलेंचा.
नमस्कार. आज या ठिकाणी अंजलीताई जाधव, रहिमतपूर मंडलाच्या अध्यक्षा, यांच्या अध्यक्षतेखाली देशमुखनगर येथे महिलांचा मेळावा झालेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घ्या. ताई, आजच्या मेळाव्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
आजचा मेळावा माझ्या मते हा खूप चांगला झालेला आहे. फक्त दोन जिल्हा परिषद गटातला हा मेळावा होता, वर्णे आणि नागठाणे, तरी त्यातूनही बहुसंख्य महिलांनी इथं ह्या मेळाव्यात उपस्थिती दाखवली. तर ह्याचे संपूर्ण श्रेय मी मनोज दादांची टीम, स्वाभिमानी सखी मंच आणि माझ्या ऑफिसमध्ये वैयक्तिक काम करणाऱ्या मुली ह्या सगळ्यांना देईन. त्यांनी अगदी थोड्या वेळात ह्या सगळ्या गोष्टींची तरतूद केली आणि मनोज दादांच्या कार्यक्रमाला नेहमीच महिलांची भरपूर उपस्थिती असतेच, त्यात वादच नसतो. तर मनोज दादांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग खूप चांगल्या पद्धतीने पार पडली अशी आम्हाला वाटते. आणि आम्ही ह्या महिला मेळाव्यातनं असं ठरवलेलंच आहे की आम्ही udayanrajenना प्रचंड मतांनी निवडून देणार आहोत.
धन्यवाद मॅडम.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रचारा संदर्भातल्या सभेसाठी भेटलो आहोत. तर एवढंच सांगावं वाटतं या दरम्यान की ही लढाई आपल्या स्वाभिमानाची आहे, ही आपल्या झालेल्या अपमानाची भरपाई करण्याची ही लढाई.
आज आपल्याला योग्य अशी सुवर्ण संधी मिळालेली आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या सर्व माता भगिनी ते संधीचं चांगल्या पद्धतीने सोनं करतील आणि आपल्या या भागामधून कराडमधून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळवून देतील. यानंतर एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेबांनी महिलांसाठी 33% आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत खाली जिल्हा परिषद, पंचायत समिती नोकऱ्यांमध्ये असणारं हे आरक्षण आता इथून पुढच्या काळामध्ये विधानसभा आणि लोकसभेसाठी सुद्धा साकारलं जाणार आहे. अशा पद्धतीचं महिला सक्षमीकरणासाठी पाऊल टाकणारे ते आपल्या देशाचे पहिले असे पंतप्रधान आहेत. त्यांनी ही दूरदृष्टी आहे की बाबा
बरोबर, हे मला शूटिंग पाठवतो का? हे शूटिंग पाठवतो का?
जर का शाश्वत विकास देशाचा साधायचा असेल तर महिला हा घटक दुर्लक्ष होऊन चालणार नाही. त्यामुळे महिलांचे अतिशय योग्य पद्धतीचा आदर आज आपल्यासाठी आपले मोदीजी करतायत. आणि हे सर्व करत असताना आज जे देशाचे प्रश्न आहेत, जसं की आता ती एक तलाक पद्धत होती मुस्लिम बांधवांमध्ये, आज त्या महिला सुद्धा त्याच्यामध्ये टिकून गेलेल्या होत्या.
2 मिनिटात असलं तर चालतंय, जास्त
आज त्यांच्या पुढे पर्याय नव्हता. तीन वेळा तलाक म्हटलं की.
त्यांचा माझा नमस्कार आणि मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही इतकी मोठी संख्येनं इथे आले आणि उदयनराजेंना तुमचं साथ आहे ते मला खात्री आहे. आणि मला असं वाटतंय की मी आभार प्रदर्शन मध्ये आलेले, तर सगळ्यांचं ऐकून आता तुम्ही दमलं पण असेल, तर मी तुम्हाला अजून काय सांगू शकते? भाजपच्या तुम्हाला माहित आहे, बाकी भाजपची स्कीम्स तुम्हाला माहित आहे, तुम्हाला हे पण माहित आहे की त्यांच्या समोर कोण उभा आहे. पंतप्रधान मोदी नाहीतर कोण? कोण आहेत का तुमच्या डोक्यात? समजलं का? मी हिंदीमध्ये बोलते, शायद मुझे ज्यादा समझ में आप समझ जाओगे. हिंदी पण करताय मी. इथे खूप वेळ आलेली आहे. तुम्ही ओळखतात की नाही? आपण भेटलेलो आहे का? बहुत बार मैं आई हूँ बोरगांव में, यहाँ पे नागठाणे में, उत्तर कराड में, तो अपन एक दूसरे को अच्छे से पहचानते हैं. अभी पिछले बार जो हुआ वो हुआ, अभी की मैं बात पूछ रही हूँ. अगर मोदी नहीं तो और कौन हो सकता है? अजून तुमच्या डोक्यात अजून कोण आहेत का पंतप्रधानसाठी? कुठला कॅन्डिडेट की नाहीतर मोदी नाही तर कोण? कोण नाही ना? मला वाटत नाही आपल्याकडे इस सवारी से, लेकिन राजकारण से ज्यादा मला मी उदयनराजेला ओळखते, तो मैं उनके बारे में बात कर सकती हूँ, मैं अपने परिवार के बारे में बात कर सकती हूँ कि शिवाजी महाराज के परिवार से udayanraje हैं और इस परिवार में छत्रपति का मतलब क्या है? कोणी पण येऊन सांगतं, हे मुलांना पण माहित असतं. छत्रपती राजा म्हणूच नका तुम्ही. राजा कोण असतं? स्वतःच्या वाडीमध्ये बसून राज करतो. छत्रपती म्हणजे लोकांचं छत्र देणारा माणूस आणि जनताने त्यांना राजा केलं होतं, जनताने त्यांना छत्रपती केलं होतं.
तर हे परिवार मध्ये उदयनराजेचा जन्म झाला आणि मासाहेबांनी त्यांना हेच शिकवलं की छत्रपती तुमचा वारसा, छत्रपतीचा वारसा आहे, तर तुम्हाला काय करणार आहे तुम्ही. त्यांची शाळा झाली, त्यांचे कॉलेज झालं, त्याच्यानंतर त्यांना असं वाटत होतं की मी एक फॅक्टरी काढू. तर मासाहेबांनी सांगितलं, जसं जिजाऊ माताने त्यांच्या, आपण पण आपल्या मुलांना शिकवतात ना, आपण बघितलं तर आईच्याकडेच मुलं असतात जास्त. तर उदयनराजेचे वडील खूप लहान असताना ते वारले होते. तर आईसाहेबांनी त्यांना हे शिकवलं की तुम्ही लोकांसाठी आहे, तुमचं जीवन लोकांचं काम करण्यासाठी आहे आणि राजकारण म्हणजे राजकारण नाही, हे समाजकारण म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये पडा की ह्याच्यामधनं समाजकारण तुम्ही मोठा करू शकता. तर त्यांनी राजकारणमध्ये ते वाढले. पर मैं आपको इतना बताना चाहूंगी कि मैं हिंदी और मराठी में बोलूंगी, इसलिए कि एकदम से मातृभाषा याद आप में याद आ जाता है. अपन जैसे आप मराठी में सोचते हो, मैं हिंदी में सोचने लगती हूँ. एकदम से मराठी बोलते बोलते मुझे हिंदी याद आ जाती है. आपली मातृभाषा आहे आणि खरं माझी मातृभाषा आहे, आपली राष्ट्रभाषा आहे. तो मुझे मासाहेब अगर हम घर में भी बैठे होते तो त्यांना एकच लक्ष रहे कि लोगों के लिए काम करना और किन लोगों के लिए जो अपना नहीं कर सकते हैं. नहीं तो महाराज के, udayanraje के ऑफिस के सामने आप लाइन देखोगे तो ऐसे नहीं कि बहुत बड़े व्यापारी और बहुत बड़े उद्योगपती, नहीं, सर्वसामान्य माणसांची लाईन असते तिथे आणि सगळीकडे सब आते हैं. कोई बोल रहा था कि ये पानी का काम, नल का काम, हे काय खासदारचं काम नसतं. पण खरं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक तर नवऱ्याला टाइमच नहीं है, मतलब कि अपने सब काम में काम काम, udayanraje भी हर टाइम काम में बिजी रहते हैं. कभी टाइम मिला तो हम बाहर निकले, बाहर 8-9 बजे एकदम से एक स्कूटर पे एक औरत आई आणि तेव्हा माझं लग्न झालंच होतं, तर मला खरंच तेव्हा मराठी अगदीच येत नव्हती. ते काय बोलून गेली मला कळतच नव्हतं. मी विचारलं काय झालं, तर त्यांनी सांगितले ती बाई आली होती ना स्कूटरवर रात्री 9 वाजता, ती त्याची टंकी फुटली पाण्याची.
त्याच्यासाठी ते आले. तर हे खरं गोष्ट नाही आहे. उदयनराजेंनी छोटं से छोटं से लेके हजारों करोड़ का काम पूरे सातारा में विकास के लिए किया है और उनकी भावना हर एक आदमी के लिए और खास करके उनके लिए जो अपने लिए खुद नहीं कर सकते. आता उद्योगपती जे असतात ते काय पण करू शकतात ना, पण जो लोग जो अपने लिए नहीं कर सकते हैं उनके लिए उनका दिल, दरवाजा, दिमाग सब कुछ उनके लिए हमेशा खुला रहता है. इस तरह के आपके नेते हैं, इस तरह के मन के udayanraje हैं. यहाँ पे मेरे से ज्यादा अगर जिनको अगर कोई स्वतः तुम्ही सांगू शकता, तुम्हाला स्वतःला काय हे झालं असेल, कुछ एक्सपिरियन्स की तुम आए हो की तुम्हाला स्वतःची गोष्ट की तुम्ही उदयनराजेंना भेटलं होतं की काय झालं होतं, तर तुम्ही स्वतः सांगितलं की ते बरं होईल. इसलिए कि मुझे आप सबसे सुनने को मिलता है. जब मैं बाहर जाती हूँ, मैं मिलती हूँ, तो आप सबसे सुनने को मिलता है कि महाराज ने ऐसे किया, कि udayanraje ने वैसे किया. आणि त्यांना स्वतःचा खरंच स्वार्थ नाही. स्वतःचा स्वार्थ असता तर त्यांच्याकडे काय साखरखाना होता की बडे बडे उद्योग होते की बडी संस्थाएं होती. आणि मी नक्की तुम्हाला कुठे पण तुम्ही वाचू पण शकता की त्यांनी स्वतःसाठी आणि स्वतःच्या परिवारासाठी काहीच केलं नाही आहे. नहीं तो कोई भी पुढारी या कोई भी पॉलिटिशियन खड़ा होगा तो उसके पीछे उसका उद्योग होगा, उसके पीछे उसका कोई साखर कारखाना होगा या कुछ ना कुछ ऐसा मोठा असणारच. उदयनराजेंच्या एकच मूल्य त्यांच्या बाजूला आहे आणि ते तुम्ही लोक आहेत आणि तुमच्यासाठी ते काय पण करायला तयार आहेत. इसीलिए अभी तक अगर वो राजकारण में बिना उद्योग, बिना संस्था खड़े हुए हैं तो आप सबके प्यार से. तो मैं इतना ही बोल के रुकूंगी कि आप सबकी मैं बहुत बहुत आभारी हूँ. udayanraje भी बहुत आभारी है कि आपने इतना मान सम्मान आदर दिया है और हमेशा इस परिवार को इतना आदर दिया है और प्यार दिया है. इतना ही बोल के मैं आप.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.